मित्रांनो, आज आपण चोराडे मैदानात आहोत आणि आज चोराडे मैदान संपन्न झालं ना आपल्यासोबत अ, सर्वांचे ला लाडके समालोचक अ, सुनील मोरे साहेब आहेत. अ, पहिल्यांदा सर, अ, पेडगावचं मैदान आपलं आता हिंद केसरी मैदान जवळ आले, अ, सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. काय सांगाल, आतापर्यंतची तयारी कशी चालू आहे आतापर्यंतची?
तयारी बैलगाडी शर्यतीची माझ्या मते संपूर्ण पार पडत आलेली आहे.
हम्म.
परमिशन एक म्हणजे उद्या किंवा परवा दिवशी परमिशन आपलं मिळून जाईल.
हम्म.
आणि गाडी नोंद करण्यासाठी बैलगाडी मालकांना आपण आव्हान केलं होतं, त्यापैकी ओपनच्या बैलगाडी मालकांनी सकाळ म्हणजे काल रात्रीपर्यंत रात्री आपण अपडेट दिली होती व जवळजवळ साडेतीनशेच्या आसपास गाडी रात्री नोंद झाली होती.
हम्म. हम्म. बर.
आणि आज दिवसात ज्या गाड्या नोंद झाल्या त्याची संध्याकाळी आपण अपडेट देणार आहे. आदतला सुद्धा त्यावेळेला चारशेच्या आसपास गाडी नोंद झाली होती काल रात्री.
हम्म.
आज एका दिवसात आता किती गाड्या नोंद झाल्या तर घरी गेल्यानंतर कळेल, त्याची सुद्धा संध्याकाळपर्यंत सगळी अपडेट दिली जाईल.
हम्म.
परंतु बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, आपण नोंदीचं टायमिंग दिलं होतं बारा ते अठरा तारखेपर्यंत आपण नोंद सांगितली, परंतु आपण गाड्या लिमिटेडच घेणार आहे.
हम्म.
गाड्याकडे आपल्याकडे फाट्या भरपूर आहेत, परंतु आपल्याला कोणाची स्पर्धा करायची नाही. एक मैदान असं व्हावं की माणसांच्या मनामध्ये राज्य करावं असं हे मैदान होत असते आणि त्या पद्धतीतच गाड्यांची नोंद होणार आहे, जेणेकरून जे बैलगाडी मालक अजून गाड्या नोंद करायचे राहिलेत, पायरा झाला असेल तर आपला पायरा झाला असेल तर गाडी नोंद करा आणि आपण मोकळवा, कारण जेणेकरून या स्पर्धेमध्ये सर्वांना सहभागी होता येईल.
बरोबर.
यासाठी आपण एक गाडी एकच पावती अशी नोंद घेत आहोत.
बरोबर. अ, खरं तर महाराष्ट्राभर चर्चा असते आपल्या पेडगाव मैदानाची, कारण सगळ्यांचं एक एकंदरीत क- केंद्रित लक्ष असतं पेडगाव मैदानाकडे आणि यावेळी पण निर्णय चांगले घेतलेले आहेत, बैलगाडा मालकांच्या हिताचा निर्णय घेतलेले आहेत. अ, कसं काय आता प्रेक्षकांसाठी तुम्ही कशी काय सोय केली? काय
प्रेक्षकांसाठी निसर्गाची तेन देण पुढे टेकडी आहे आणि साईडला आपण गॅलरीची सुद्धा सोय केलेली आहे आणि बॅरिकेड जर म्हणला तर दोन्ही साईडने नऊशे नऊशे फूट आपण बॅरिकेड सुद्धा लावणार आहोत.
हम्म. हम्म. बर.
प्रेक्षकांसाठी बसायला सुद्धा सोय केलेली आहे. फक्त प्रेक्षकांनी पुढं कुणीही उभं न राहता बाजूला ज्या ठिकाणी बसण्यासाठी जागा दिलेली आहे त्या ठिकाणी बसून फक्त सहकार्य करायचं.
हम्म. नक्कीच, बरोबर. आणि मैदान आपलं हे मागच्या वर्षी पण सातला चालू झालं होतं, तर ह्या वर्षी कसं काय असणार?
नाही, ह्या वेळेला पण बरोबर सात वाजता खालनं म्हणजे पहिला गट सुटणार का तर सुटणार, कारण आमचं ह्या वेळेचं टार्गेट आहे.
हम्म.
कारण यंदा निसर्ग थोडासा कोपला म्हणला तरी चालेल, कारण आतापर्यंत कोणी पाहिलं नाही असं चित्र पाहायला मिळते.
हम्म, बरोबर. हम्म. बरोबर.
त्यामुळं आमचं टायमिंग आहे की तीन वाजता बरोबर या मैदानाचा फायनल घेता येईल, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तीन वाजेपर्यंत आम्ही या मैदानाचा फायनल घेणार आहोत.
बरोबर. आणि अ, लवकरात लवकर नोंद होते, कारण कालचा आकडा आणि आजचा आकडा तर अजून यायचे, पण अ, मला वाटतं दोन तीन दिवसात नोंदणी पूर्ण होऊन जाईल. त्याच्या अगोदर फक्त तुम्ही मालकांना काय सांगाल?
नाही, पेडगावकरांच्या मैदानाची रंगीत तालीम म्हणून अंगापूर, चोराडे आणि अमरापूर या तीन मैदानात रंगीत तालीम म्हणून आयोजकांनी मैदान घेतली होती.
हां. हम्म.
त्या पद्धतीने आता बरेच जणांचे पैरे आज फिक्स होतील आणि संध्याकाळपासून नोंदीला सुरुवात होईल.
हां हां.
उद्याच्याला माझ्या मते उद्या नाही पण परवा दिवशी पूर्ण गाड्यांचा कोटा आपला पूर्ण होणार आहे.
पूर्ण होणार. अ, आणि एकंदरीत अ, हे हिंद केसरी मैदान आहे, जबाबदारी सगळी पेडगाव मंडळींकडे आहे, कसं पाहता तुम्ही?
नाही, काय झालेलं माहिती आहे का, हे फक्त नावाला पेडगावकरांचं मैदान आहे, फक्त नाव लागते पेडगावचं, परंतु मैदान हे संपूर्ण या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले बैलगाडी मालक असतील, चाहते असतील, त्यांनी फक्त गायडन्स करायचं की हा बदल इथं झाला पाहिजे आणि ते आम्ही प्रामुख्याने बदल करत असतो.
हां, बरोबर. हम्म. हां, बरोबर.
उदाहरणार्थ आता सांगता सांगता तुम्हाला सांगू इच्छितो, काल एक जणांचा फोन आला की तुम्ही आता गटपास झाला की त्याला सन्मानित करणार आहात, मग सन्मान चिन्ह देणार आहात.
हम्म.
फक्त आमची एकच मत आहे की ज्या पद्धतीत फायनलच्या बैलगाडी मालकांचा सन्मान होतोय तसा आमचा गटाला सन्मान व्हावा.
हां,
मग आम्ही त्याच्यावरती सुद्धा सोल्युशन काढलं आणि गटपास होणाऱ्या बैलगाडी मालकांना सन्मान चिन्ह, मानाचा फेटा, मानाचा श्रीफळ आणि मानाचं निशाण देऊन गटाला सन्मानित होणार आहे. तसेच दोन्ही साईडच्या म कडेच्या गाड्या थोडंसं पब्लिकमुळे चपडप, कारण एक पावती एकच नोंद असल्यामुळे काय होतं, कडेच्या गाड्याला सुद्धा चपडप झाली आणि दोन नंबरला जरी ती गाडी उतरली तर त्यांचा सुद्धा आपण सन्मान करणार आहोत.
बरोबर. हां,
अशी म्हणजे बक्षिसांची या मैदानावरती खैरात आहे.
म्हणजे हम्म, हम्म.
दादांनी सांगितलेलं आहे, जर सलग तीन वर्ष एक नंबर आपलं दोन मैदानात एक नंबर करेल त्याला एक लाख रुपये वैयक्तिक घोषित केलेलं आहे.
हम्म.
आणि आणखीन अशी बक्षिसं, असंख्य बक्षिसं आहेत, ती आम्ही अजून डिक्लेअर सुद्धा केली नाही, कारण आमच्याकडे काम कसं असतं माहिती आहे, आम्ही पहिल्यांदा करून धावतो आणि नंतर बोलतो.
बरोबर.
त्या पद्धतीत हे मैदान फक्त मैदान पेडगावकरांचं नाव आहे, फक्त मैदान हे सगळं अखंड बैलगाडी मालक, चालक आणि या मैदानावरती प्रेम करणारे सर्वांचंही मैदान.
अ, नक्कीच. आणि एकंदरीत अ, खूप लांबून पण नंदी येणार आहेत आपल्या पेडगाव मैदानाला.
आतापर्यंत बैलगाडी शर्यतीच्या इतिहासात इकडे घाटावरती जर म्हणलं तर सगळ्यात जास्त आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर त्या साईडच्या गाड्याची जवळजवळ शंभर गाड्यांची नोंद आत्ता झालेली आहे.
हां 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 बरोबर, तेच.
अजून बरेच जण नोंद करायची राहिलेली आहेत.
हम्म
त्यामुळं मैदान पाहताना का नाही इतका मोहर्ष म्हणजे असं प्रत्येक गटाला माणसाच्या अंगावरती काट येणार, दहा तासांनी दहा गाड्या पाळणार का तर पाळणार, कारण एक गाडी एक पावती नोंद असल्यामुळं कुठं तिथं कोणाला बसायचं नाही काय नाही, फक्त एखाद्याचा पायरा कॅन्सल होईल, कोणाचा बैल आजारी पडेल तो फक्त राहील का तर राहील.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं मैदान बघण्यासाठी खास आनंद येणार.
आणि हा, आणि मालकासाठी गटाला उत्सुकता असणार की सगळे म्हणजे अ, न कळत सगळं होणार आहे, बरोबर?
नाही, आता तुम्हाला सांगतो, माणसांच्या छातीचं ठोकं नाही वीस आणि एकवीस आणि बावीसला वाढणार नाही, सगळ्यात मोठं ठोकं वीस तारखेला वाढणार, कारण वीस तारखेला लाईव्ह लॉट आपण काढणार आहोत.
कारण हा आतापासूनच. बरोबर. हा बरोबर.
जेवढे या बैलगाडी शर्यतीमध्ये सगळे लाईव्ह चॅनलवाले आहेत ते सगळे लाईव्ह चॅनलवाले तिथे येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत आपण लॉट काढणार आहोत.
हा. हम्म
तिथला एकही चिठ्ठी पेडगावकर उचलणार नाही, कारण पेडगावकरांचं मतच असतं.
बर. हम्म
पेडगावची गावची गाडी सुद्धा आम्ही त्या मैदानाला पळवत नाही, कारण गावचा म्हटलं की थोडासा कुठनं नाही कुठनं तरी कसं जरी बोललं तर केलं की नाही तरी माणूस हे करत असतो.
नक्कीच, बरोबर. हम्म नक्कीच, बरोबर.
त्यासाठी आम्ही गावचा बैल सुद्धा त्या मैदानात पळवत नाही. आणि चिठ्ठ्या काढत असताना पहिल्यांदा आम्ही सगळ्यांना बोलून त्या सगळ्या चिठ्ठ्या बघायला लावणार, लाईव्ह कॅमेऱ्यावरती चिठ्ठ्या बघायला लावणार आणि मगच लाईव्ह लॉट काढणार. आणि त्यावेळेला सगळ्यांच्या छातीचे ठोकं वाढणार आहेत, कारण आता माणसांना सवय लागलेली आहे गाड्या जास्त नोंद करायची, ॲडजस्टमेंट करून खेळायची, तू इथं पळ मी इथं पळ असं ख सवय लागलेली आहे.
बरोबर. हां हां बरोबर बरोबर.
परंतु खरंच नावाला साजेल असं या ठिकाणी काम करण्यासाठी आमची यात्रा कमिटी सुद्धा सज्ज झालेली आहे. त्यामुळं वीस तारखेला छातीचे ठोके वाढणार.
नक्कीच नक्कीच. आणि पेडगाव मैदानासाठी आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. अ, दोन्हीही मैदान एक नंबरच होतील, कारण अ, महाराष्ट्रातलं आणि भारतातलं पण म्हणावं लागेल हे टॉपचं मैदान आहे आणि तुम्ही हे करून दाखवताच आणि हे करून दाखवणार, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्य धन्यवाद.
धन्यवाद.